तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्वात आधी मी तुमची माफी मागेल, कारण का एक दिवस मी दांडी मारलेली आहे, कारण का काही कामास्तव मी दांडी मारलेली आहे. कालचा दिवस जो होता तो पण खूप छान होता, कारण का काल जे आहे ते सुदामा आपल्या श्रीकृष्णाला भेटायला आलेले, तर तो पूर्ण जो सीन असतो तो होता काल. तर नाही जमलं मला यायला, तर त्याच्यामुळे खरंच सॉरी. तर चला आजच्या दिवसामध्ये काय होणार आहे ते मी आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण दाखवेल. तर चला मी रेडी झालेलो आहे मस्तपैकी. तर चला मी तुम्हाला भेटतो डायरेक्टली मंडपामध्ये, किरवलीमध्ये. ओके चला. तर मित्रांनो आता आम्ही पोच मी पोचलेलो इकडे आणि हे बघा हे आमचे मित्र वाट बघतायत. तर चला, आणि मी पप्पाने आणलेली गुंडी पण आणली आपल्या आतमध्ये जी गौमाता आहे त्यांच्यासाठी. तर चला आतमध्ये.
कृष्ण गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद
कृष्ण गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद
राधे गोविंद गोविंद
ओ राधे गोविंद गोविंद
राधे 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 गोविंद गोविंद
ओ राधे गोविंद गोविंद.
हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद.
गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद.
हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद.
जोडितो कथे काळी
कर जोडितो कथे काळी
आपण असावे जवळी
आपण असावे जवळी.
घे घे माझी भाक
घे घे माझी भाक
जरी का मागणे आणिक
जरी का मागणे अनेक.
कर जोडितो कथे काळी
कर जोडितो कथे काळी
आपण असावे जवळी.
आपण असावे जवळी. तुकया बंधू म्हणे देवा शब्द तुकाची राखावा. कर जोडितो कथे काळी आपण असावे जवळी.
जय हो. मस्त टाळी वाजवा. एक एक.
रखुमाई रखु रखुमाई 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 तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. ओ तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. होय गये रखुमाई हे भक्तांच्या माहेरी. रखुमाई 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 रखुमाई.
हर हर पंचवीसशे रुपये करायला सांगतोय महिन्याचे. तर आवाज येऊ द्या. हर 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 हर. थंडी कुठल्या कुठे गेली का नाही सांगा. ती जी ऊर्जा आहे ती ऊर्जा देण्याचं काम कृष्ण करतो आणि कंस त्या प्रवृत्तीवर हल्ला करतो. तिसरा हल्ला झाला कृष्णाच्या प्रतिमेवर. सात आठ भार, एक भार सोनं म्हणजे किती? काढा पुस्तक. पुस्तक म्हणजे आपला सगळं काही. थांबा, दाखवू नका, अभ्यास चालू आहे. सोनारला फोन करता का तुमच्या?
महाराज, अकरा पॉईंट सहासष्ट ग्रॅम लिहिले,
नाही नाही, ते भरी झालं ना, भार नाही झालं.
भर भर लिहिलेलं आहे.
ते मला पण सापडलंय ते. जाऊ दे, मी घोषून सांगतो, उद्या सांगेन, नाही तर आमण्याच्या कथेत सांगेन.
दररोज आठ भार सोनं द्यायचं. हसायला लागले पण त्यांना वाटलं खरंच तारीख घेतली, मग खरंच तारीख घेतली ना. पंढरपूरला वारीला आगरी धर्मशाळेच्या समोर एक मावशी भेटली. पण पंचवीस तोळ्याची गंठन, तिथं दहा लाख लोक त्या पंढरपुरात, आणि चालली होती दिंडीत. म्हटलं मावशी इकडे एक हिसका जर मारला ना कुणी तर वारीच आठवल तुला. एक तर कसा तोलाय आता
शहात्तर.
शहात्तर. काल कोण गेलत? खाली आलं काय आता? ताज्या बातम्या सांगा.
स्टेटसला आहे माझ्या, बघायला लागेल त्या.
हा, कथेवाले गेले असतील ना. त्र्याऐंशी झालं होतं ना मध्ये काहीतरी. तुला सोना फेकला. पंचवीस तोळ्याची गंठन घातली. पण ती मावशी भलत्या कॉन्फिडन्सची, ती म्हणे, महाराज माझी गंठन चोराई थापरी पारीन. मी तेव्हा समजलो, जर त्या पंढरपूरच्या वारीत ही पंचवीस तोळ्याची ओरिजिनल गंठन घालून इंटेन बोलतो चोराई थापरीन पारीन, त्या लोकांनी पारतंत्र्यात ब्रिटिशांना कमी थापरले असतील. पण कुठल्या पुस्तकात आपल्या कोणतं नाव असेल तर शपथ, ते गीत, तो मंत्र, तो जप, तो रव स्वतःच्या कानाने श्रवण करतो आणि ती धून त्याला त्या यशोदे मैयाच्या घरापर्यंत घेऊन येते. हरे कृष्ण
हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे कृष्णा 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 हरे
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे कृष्णा Krishna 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 Hare Hare.
आपल्या डोळ्यासमोर त्याची छवी असली पाहिजे, त्याचं स्वरूप असलं पाहिजे, त्याची लीला असली पाहिजे. परमात्म्याचं ध्यान करण्याचं जे रूप आहे त्या रूपाचं दर्शन करून या कथेला आपण समारोपाकडे नेऊया. भगवंताला आपण विनंती करू, देवा कर जोडी तो कथे काळी आपण असावे जवळी. भगवंता आपण आपल्या आमच्या सन्निध या, आम्ही आपल्याला सात दिवस आळवलंय, कृपा करा आपण आम्हाला दर्शन द्या. आणि तो प्रभू आपल्या सर्व सखींसह राधा राणीसह आपल्याला दिसलेल्या या झुल्याचं भाग्य उजळवण्याकरता त्यांचं आगमन होत आहे. करा तयार. करो तयारी, आ रहे बंसीधारी.
राधा जो परिधावन खातिर, ओ राधा जो परिधावन खातिर, क्या का रूप बनायो कान्हा मोर बन आयो, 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 मोर बन आयो, कान्हा मोर बन.
ये किरवली नहीं, पूरा वृंदावन लग रहा है. जय हो.
ऐसा सुंदर मोर बताओ कहाँ से आयो आली, कहाँ से आया कहाँ से आया. देखो हेरी सखीरी, देखो नाही काली, देखो नाही कारी, देखो नाही कारी. ओ ऐसा सुंदर मोर बताओ कहाँ से आयो आली, कहाँ से आया आई, कहाँ से आया आई.
हा हा हा.
बोल भावे गीत गावे सखिया श्याम मुस्कावे, गीत गाए सखिया श्याम मुस्कावे, गीत गाए सखिया श्याम मुस्कावे. बांसुरिया बजावे, बांसुरिया बजावे, मेरे मन का चित चोर. आज कदम की डाली झूले राधा नंद किशोर, आज कदम की डाली झूले राधा नंद किशोर.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. चांगल्या कामाचा वसा आणि हौस अशी असावी.
लाडक्या बहिणी खुश. आता राहिलेला आमण्याला.
या आई वडिलांच्या कृपा आशीर्वादाने आज त्यांच्या डोळ्यात देखत हा सुंदर कार्यक्रम आपल्याच घराजवळ अतिशय थाटामाटात फक्त एका भगवंताच्या प्रेमापोटी भगवान श्रीकृष्णाची कथा माझ्या समाजाला, माझ्या भाई भक्तांपर्यंत पोहोचावी आणि हा अट्टाहास करून आज अतिशय नियोजनबद्ध संपूर्ण सात दिवस हा कार्यक्रम अतिशय आनंदात आणि थाटामाटामध्ये संपन्न होत आहे. महाराजांचा आशीर्वाद आज संजय बजागे यांना प्राप्त झालेलाच आहे. पुन्हा एकदा संजय, तुमचा आज वाढदिवस आहे. आईच्या उदरातून येऊन जो सुंदर दिवस पाहिला तोच दिवस आज तुमच्या आयुष्यामध्ये या कथेच्या माध्यमातून हजारो भाई भक्तांच्या समोर तुमचा वाढदिवस साजरा होत आहे. सर्वांनी दोन हात वर करा आणि संजयला आशीर्वाद देऊन टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. भरपूर साऱ्या शुभेच्छा. आपल्या आयुष्यामध्ये जीवन जगत असताना अशाच प्रकारच्या कथा आपल्या हातून घडत राहो या सदिच्छा व्यक्त करतोय. पुन्हा एकदा सर्वांचे दोन्ही हात वर करून आशीर्वाद पर आपण या स्वागतामध्ये सामील होऊया आणि माय माऊलींना विनंती, आपला आशीर्वाद महाराजांना विनंती करतोय. जोरदार जोरदार टाळ्या. महाराष्ट्राचं आराध्यदैवत पांडुरंगाची सुबक मूर्ती भेट देऊन महाराजांना या ठिकाणी नक्कीच शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले जात आहे. मंडळी, या संपूर्ण राधेचा उच्चार करतात असं जीवन जगत असताना आज भगवान श्रीकृष्णाच्या सर्व ज्या लीला पाहिल्या त्यांच्या शुभ आणि त्यांच्या कलाकृतीतून साकारलेल्या आहेत, त्यांच्यासाठी पुन्हा एकदा महिला मंडळ तुमच्या टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे. जोरदार टाळ्या. या तरुणासाठी, आपल्या मुलासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्याचा पहिला प्रयत्न आणि देवासाठी सर्व काही म्हणून चार चार कॅमेरे लावून सर्व प्रकारचे अँगल आणि ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून सुंदर व्ह्यू या कथेच्या माध्यमातून किरवली जगामध्ये दाखवली. असे सन्माननीय निवृत्ती बजागे यांच्यासाठी जोरदार जोरदार टाळ्या. प्रेममूर्ती भगवान श्रीकृष्णाचे देवण त्यांचा सन्मान केला जात आहे. मंडळ.
धन्यवाद. राधे कृष्ण. मी एवढ्या मोठ्या स्टेजवर पहिल्यांदा बोलतोय. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे अशा आमच्या हजारो तरुणांचे प्रेरणास्थान भाषाप्रभू जगन्नाथजी महाराज पाटील यांनी आपल्या परिसराचाच नव्हे तर पूर्ण ठाणे जिल्ह्याचा, पूर्ण महाराष्ट्राचं नाव देश जगभरामध्ये पोहोचवण्याचे काम केले. सर्वप्रथम माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने आणि माझ्या ग्रामस्थांच्या वतीने, आमने लोणार परिसराच्या वतीने मी त्यांचे सहर्ष स्वागत करतो. भगवंताचरणी हीच प्रार्थना आहे की माझ्या महाराजांना आमच्या सर्वांच्या आयुष्याला लाभो, हीच भगवंताचरणी प्रार्थना. आज आजचा हा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मला भरून येतोय की हा दिवस कधी संपवच नाही. आज हे केलेले कष्ट आहेत, भगवंताने मला हे लायक समजलं, त्या भगवंताचे मी आभार मानतो. मी एकच सांगेन, दुसरा काय करतो त्याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा माणसाने आपल्या कर्मावर विश्वास ठेवा, आपले कर्म करत राहा. मी ह्या लायक नसताना भगवंताने हा काम, हा कार्य माझ्या हातून करून घेतलं. भगवंताचे मी धन्यवाद मानतो. आज या कार्यक्रम कार्यक्रमासाठी माझ्या ग्रामस्थांनी मोलाची साथ दिली, माझ्या नातेवाईकांनी, माझ्या परिसराने आणि सर्व मित्रांनी मोलाची साथ दिली. सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. आज कोणाचा सत्कार, कोणाचा मान सन्मान चुकून राहून गेला असेल तर या तुमच्या लेकराला माफ करा. आज या संपूर्ण समाजाला चांगल्या प्रकारे उत्तम असं प्रसादाचं व्यवस्था करणारे माझे आचार्य, इथे बसण्यासारखं किरवलीला वृंदावन करणारे आमचे डेकोरेटर्स, आमचे सुरेश भाऊ, आमच्या दीदी, आमचे कॅमेरामॅन, माझे वर्गमित्र, माझे परममित्र निवृत्ती बजागे, तसेच या कार्यक्रमाला एक शेवटला वेगळं वलय निर्माण करून देणारे माझे मित्र मनोहर तरे यांचे सुद्धा मी आभार मानतो. चुकून कोणाचा सत्कार झाला असेल तर मी पुन्हा एकदा तुमची क्षमा मागतो आणि या मोठ्या अंतःकरणाने या तुमच्या लेकराला माफ करा अशी मी आशा बाळगतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो आणि देवाने मला जन्म घालण्याचं सार्थक झालं. धन्यवाद.
टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. आउटस्टँडिंग, माइंड ब्लोइंग, सुपर से बहुत ऊपर, इतका सुंदर आभार प्रदर्शन आणि मोठ्या व्यासपीठावरून.
जय जय कृष्णनाथा तिन्ही लोके दाता आरती ओवाळीता हरी गुर भव चिंता. जय जय कृष्णनाथा. धन्य ते गोकुळ जेथे करी कृष्ण लीला. धन्य ते देवकी माता कृष्ण नवमास राहिला. धन्य तो वसुदेव कृष्ण गुप्तपणे रक्षिला. धन्य ते यमुना कृष्णवती देवी माता. जय जय कृष्णनाथा. तिन्ही लोकीचा दाता. जय जय कृष्णनाथा.
मित्रांनो,
भगवान लडकू दळवी आमने आमने वाले की जादू है, इधर भी और उधर भी.
बाबा लकी ड्रॉ निघालाय, तर मी पण नाव टाकलेलं आहे, पण
आ जाओ. शरद इताळे, इकडून या, इकडून या.
चालू आहे, बघू नाव आला तर आला. आणि
शरद सुरेकर इताळे, शरद आहे का?
आपला जो
आपला नंबर लागेल.
हा लागला
भगवान गजानन गायकर कोंडेरी, बालकृष्णा सुतार सापे,
विक्टर वॉच.
वसंत परशुराम बजागे किरवली. चला, कोण कोण आलेले आहेत? एक किरवली आला.
जाऊ दे, चल गेला पैसे फुकाट.
पैसे. हॅलो गाईज, आता बघू शकता तुम्ही, आम्ही जेवायला चाललेलो आहे गाईज.
शरद सुरेकर आले का?
अजून
शरद सुरेकर इताळे,
जेवायला गर्दी आहे वाटते आम्हाला. साडे दहा वाजतील आम्हाला जेवता जेवता.
हम्म.
वसंत परशुराम बजागे किरवली आहेत का?
हातपाय धावून.
तर गाईस मस्त की झालेली आपली कथा.
बालकृष्ण सुतार सापे जे जेवायला गेले तरी सांगा जेवायला बसलोय.
आज शेवटचा वार होता, शेवटचा दिवस होता, तर चला मी तुम्हाला जेवायला भेटतो.
गाईज, आता बघू शकता गर्दी खूप आहे इथे, बघू शकतात गाईज. आमचे चाललेले वाटतं गाईज. वाजले किती रे गाईज? साडे दहा वाजलेले आहेत. आम्हाला जेवता करून अकरा वाजतील. आमचा हे ब्लॉगर आहे ना, आम्हाला तीन पार्टनर भेटलेले आहेत, बघू शकत आहेत. आता तुम्हाला जेवता वेळेसच भेटू आम्ही.
थंडी थंडी.
थंडी पण खूप लागते.
हा बोल, दे ना जॅकेट, दे ना, दे ना, थंडी वाजते मला. हा थांब थांब, इकडे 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 आहे. हा बोल, इथं बोल बोल बोल, थंडी वाजते जाम. बोल पटकन, जीप न बोल येड्या, बोल, थंडी वाजते ना जाम.
बोला हाय गाईज, जाम थंडी वाजत. <laughs> तर गाईज, अशा प्रकारे आपला हा जो व्लॉग होता तो एंड झालेला आहे. आणि ॲक्च्युली मी जो शूट करतो ना त्याला दोन दिवसानंतर शूट करतोय, कारण का मला एडिटिंगला टाईम नाही भेटला. आणि प्लस आपले जेवढे पण या किरवलीच्या जेवढ्या पण व्हिडिओ होत्या चांगल्या गेल्या, म्हणजे तीनशे चारशे असे गेल्या, चांगलं वाटलं. तर तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता ज्या कथाचे आहेत म्हणजे सातच्या सात दिवस झालेले आहेत आणि आपली कथा संपलेली आहे. तर आपण आता कुठल्या तरी पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तर तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर नवीन असाल तर. आणि त्याच्यासाठी फुकट आहे, पैसे नाही लागत त्यासाठी. तर सबस्क्राईब करा नक्की, सपोर्ट करा. तर माझ्या या चॅनलवर आहे ना असेच नवनवीन व्हिडिओ येतच राहतात. तर म्हणजे एक्झाम्पल किल्ले झाले, मी तुम्हाला किल्ले पण दाखवेल अजून, प्लस अजून नवनवीन जागा असतात ज्या फिरण्यायोग्य असतात पिकनिकसाठी किंवा फिरायला वगैरे जाऊ शकता तुम्ही. ते अशा मी जागा तुम्हाला दाखवत राहणार आहे. तर त्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सबस्क्राईब करा, फुकट आहे, परत सांगतो फुकट आहे, आणि सपोर्ट करा. जर तुम्हाला वाटत असेल की आपला भाऊ आपला मित्र जर पुढे जावा तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का आपले व्ह्यूज जास्त जात आहेत पण सबस्क्रायबर्स नाही आहेत आपल्याकडे. तर सबस्क्राईब करा आणि चला मी तुम्हाला भेटतो पुढच्या व्लॉगमध्ये कुठल्या तरी एका. तर चला बाय बाय.